रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
वाहतूक नियम तोडणाऱ्या टॅक्सी चालकांविरुद्ध नेरळ पोलीसांची धडक कारवाई. टॅक्सी संघटनेचा टॅक्सी बंद, पर्यटकांचे अतोनात हाल. टॅक्सी संघटनेकडून पुन्हा टॅक्सी सेवा सुरू, नेरळ पोलिसांकडून नियमांचे पालन करण्याच्या सूचना. रायगडच्या नेरळ पोलीस यांच्या स्तरावरून होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी कठोर पावले उचलली जात आहेत. नेरळ माथेरान विभागात वाहतूक कोंडीची समस्या गंभीर झाली आहे. लाईन तोडून ओव्हरटेक करून वाहतूक कोंडीला अडथळा निर्माण करणाऱ्या टॅक्सी चालकाविरोधात धडक कारवाई करत तीस ते पस्तीस टॅक्सी या नेरळ पोलिसांनी ताब्यात घेतल्या. या विरोधात नेरळ टॅक्सी चालक मालक संघटनेकडून टॅक्सी सेवा बंद केल्याने माथेरानला येणाऱ्या पर्यटकांचे हाल झाल्याची परिस्थिती निर्माण झाली. तर आमदार महेंद्र थोरवे यांच्या विनंतीनुसार नेरळ पोलीस ठाण्यात टॅक्सी संघटनाचे पदाधिकारी यांच्यात पार पडलेल्या बैठकीत नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी नियमाचे पालन करण्यासंदर्भातील केलेल्या सूचना मान्य करत टॅक्सी संघटनेकडून पर्यटकांच्या सेवेसाठी बंद केलेली टॅक्सी सेवा ही पुन्हा सुरळीत सुरू केली आहे.